भाषा शुद्ध, भावार्थ खोल आणि भक्तिभाव पूर्ण ठेवलेला आहे. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे केवळ भक्तीचे शब्द नाहीत, तर मानवी मनाचा आरसा आहेत. अभंग दोनशे त्रेचाळीसमध्ये तुकाराम महाराज माणसाच्या ढोंगीपणावर, अहंकारावर आणि तथाकथित धार्मिकतेवर प्रहार करतात. देवाचं नाव घेत असताना देवाचाच अपमान होतोय, ही गोष्ट त्यांना अस्वस्थ करते. संसाराचा भार डोक्यावर असूनही स्वतःला शहाणा समजणारा माणूस आणि अहंकार न सोडता धर्माच्या गोष्टी करणारा समाज, या सगळ्यांवर हा अभंग अत्यंत स्पष्ट पण करुण भाषेत प्रकाश टाकतो. अभंग दोनशे चौवेचाळीस. देवाचे म्हणूनी देवी अनादर, हे मोठे आश्चर्य वाटत असे. आता येरा जना म्हणावे ते काई, जया भार डोई संसाराचा. त्यजुनी संसार अभिमान सांडता, जुलूम हा मोठा दिसत असे. तुका म्हणे अळस करुनी साहे, वळे कैसे पाहे वाया जाती. ओळ एक. देवाचे म्हणूनी देवी अनादर, हे मोठे आश्चर्य वाटत असे. या ओळीत तुकाराम महाराज अत्यंत गंभीर प्रश्न उपस्थित करतात. माणूस तोंडाने देवाचं नाव घेतो, पूजा करतो, व्रत वैकल्य करतो, पण त्याच वेळी देवाच्या तत्वांना, करुणेला, समतेला आणि सत्याला पायदळी तुडवतो. देव म्हणवून घेणाऱ्या माणसाकडूनच देवाचा अपमान होत आहे हे पाहून तुकाराम महाराजांना आश्चर्य वाटते. देवाचा खरा अर्थ केवळ मूर्ती, मंदिर किंवा विधी नाही. देव म्हणजे दया, प्रेम, प्रामाणिकपणा, क्षमा आणि नम्रता. पण जेव्हा माणूस अहंकार, द्वेष, मत्सर आणि स्वार्थ ठेवून स्वतःला धार्मिक म्हणवतो, तेव्हा तो देवाच्या नावाखाली देवाचाच अनादर करतो. तुकाराम महाराजांना हा विरोधाभास सहन होत नाही. देवाच्या नावाने लोकांना फसवणे, देवाच्या नावाने स्वतःचा मोठेपणा मिरवणे आणि देवाच्या नावाखाली दुसऱ्याला कमी लेखणे ही खरी अधर्माची लक्षणे आहेत. म्हणूनच ते म्हणतात, हे मोठे आश्चर्य वाटत असे. कारण देवाकडे जाण्याचा मार्ग नम्रतेचा आहे आणि माणूस त्या मार्गावरून चालतानाच देवाला दूर लोटतो. ओळ दोन. आता येरा जना म्हणावे ते काई, जया भार डोई संसाराचा. या ओळीत तुकाराम महाराज सामान्य माणसाच्या स्थितीवर भाष्य करतात. जो स्वतः संसाराच्या ओझ्याखाली दबलेला आहे, ज्याच्या डोक्यावर चिंता, अपेक्षा, जबाबदाऱ्यांचा भार आहे, तो इतरांना काय शिकवणार? संसाराचा भार असणं चुकीचं नाही, पण त्या भाराखाली दबूनही स्वतःला ज्ञानी समजणं चुकीचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जो स्वतःच्या आयुष्याचा तोल सांभाळू शकत नाही, तो इतरांना कसं मार्गदर्शन करणार? इथे तुकाराम महाराज संसाराचा अपमान करत नाहीत, तर संसाराच्या अहंकारावर प्रहार करतात. संसार करताना नम्रता, विवेक आणि देवस्मरण हवं, पण संसाराच्या ओझ्याखाली माणूस रागीट, असहिष्णू आणि गर्विष्ठ बनतो.
असा माणूस धर्माच्या गोष्टी बोलतो, पण स्वतःच्या वर्तनात धर्म नसतो. त्यामुळे तुकाराम महाराज विचारतात, अशा माणसाला ज्ञानी कसं म्हणायचं? ओळ तीन. त्यजुनी संसार अभिमान सांडता, जुलूम हा मोठा दिसत असे. या ओळीत तुकाराम महाराज सांगतात की संसार सोडणं महत्वाचं नाही, पण संसाराचा अभिमान सोडणं महत्वाचं आहे. अभिमान म्हणजेच जुलूम. तो स्वतःवरही अन्याय करतो आणि इतरांवरही. मी मोठा, मी ज्ञानी, मी धार्मिक हा गर्व माणसाला देवापासून दूर नेतो. संसाराचा अभिमान ठेवून धर्माचं बोलणं हा सर्वात मोठा जुलूम आहे, कारण तो देवाचं नाव वापरून अहंकार वाढवतो. तुकाराम महाराजांना हा जुलूम स्पष्ट दिसतो. देवाच्या नावाखाली माणूस माणसावर अत्याचार करतो, हे त्यांना असह्य होतं. शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज अत्यंत करुण स्वरात बोलतात, माणूस आळशी झालाय विचार करण्यात, आत्मपरीक्षण करण्यात आणि बदलण्यात. देवाचा मार्ग मेहनतीचा आहे. स्वतःच्या दोषांकडे पाहण्याची हिंमत लागते, पण माणूस ती मेहनत न करता फक्त शब्दांच्या आधारावर सुटकेची अपेक्षा करतो. असा आळस केल्याने आयुष्याची वळणं वाया जातात, संधी निसटून जातात आणि शेवटी पश्चात्ताप उरतो. शिकवण. या अभंगातून एकच मोठी शिकवण मिळते. धर्म शब्दात नाही, वर्तनात आहे. देवाचं नाव घेताना जर आपल्या वागण्यात दया, नम्रता आणि सत्य नसेल तर ती भक्ती नसून ढोंग आहे. संसार करताना अभिमान नको, ज्ञान मिळवताना अहंकार नको आणि देवाची भक्ती करताना दिखावा नको. स्वतःकडे पाहणं, स्वतःला सुधार करणं हाच खरा धर्म आहे. जो माणूस हे समजतो तोच देवाच्या खऱ्या मार्गावर चालतो. जर हा अभंग वाचून तुमच्या मनात थोडंसं जरी आत्मपरीक्षण सुरू झालं असेल तर समजा संत तुकाराम महाराजांचं शब्द साध्य सफल झालं. अशाच अभंगांचा सखोल अर्थ, भक्तिभाव आणि जीवनाला दिशा देणारे विचार दररोज ऐकण्यासाठी आपल्या Dnyanache Shibir या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा अभंग आपल्या कुटुंबासोबत शेअर करा आणि जय हरी विठ्ठल म्हणत पुढे चला. जय जय राम कृष्ण हरी.